गणेशोत्सव म्हटलं की केवळ उंच मूर्ती, सजावट आणि आरास नाही, तर सामाजिक, राष्ट्रीय आणि प्रेरणादायी संदेश देणारे देखावेही आलेच. जरी अशा देखाव्यांची परंपरा आता कमी होत चालली असली तरी मुंबईतील लोअर परळ भागात असणाऱ्या नवी चाळ येथील ॐ सिद्धीविजय मंडळाने ही परंपरा जपत चार देखावे उभारले आहेत. पहिल्या देखाव्यातून नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील वास्तव दाखवण्यात आले आहे. आजही अनेक ठिकाणी लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी नदीवरून जीवघेणा प्रवास करावा लागतो. अक्कलकुवा तालुक्यातील विद्यार्थी नदीवर पूल नसल्यामुळे लाकडी ओंडक्यावरून जीव मुठीत घेऊन प्रवास करत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. आधुनिकतेकडे, विकासाकडे वेगाने वाटचाल करणाऱ्या आपल्या देशातील काही गावखेडी आजही विकासापासून दूर असल्याचे या देखाव्यातून दाखवण्यात आले आहे. दुसरा देखावा गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या विमान अपघाताची भयावह घटना दाखवतो. लंडनला निघालेले एअर इंडियाचे विमान उड्डाणानंतर काही क्षणात एका हॉस्टेलवर कोसळते. हा प्रसंग देखाव्यातून साकारण्यात आला आहे. यातून प्रवासी सुरक्षा आणि अपघात नियंत्रणाचे महत्त्व अधोरेखित करण्यात आले आहे. तिसरा देखावा जम्मू काश्मीरमधील रियासी जिल्ह्यातील चिनाब नदीवर उभारण्यात आलेल्या जगातील सर्वात उंच रेल्वे पुलाचा आहे. विशाल पूल, खालून खळखळत वाहणारी नदी आणि वेगाने धावणारी रेल्वे, भारतीय अभियांत्रिकी कौशल्याचा नमुना दाखवणारे हे दृश्य. हा पूल देशाच्या प्रगतीचा आणि दृढ इच्छाशक्तीचं प्रतीक आहे. चौथ्या देखाव्यातून अंतराळवीर शुभांशु शुक्ला अंतराळातून समुद्रामध्ये यशस्वीरित्या उतरताना दिसत आहेत. प्रत्येक देशवासियांसाठी कौतुक आणि अभिमानाचा असा हा क्षण. ॐ सिद्धीविजय मंडळाच्या कार्यकर्त्यांनी स्वतः आपले कौशल्य पणाला लावून बनवलेले हे चारही देखावे पाहण्यासाठी भाविकांची गर्दी होत असल्याचे जितेंद्र उमाशंकर यांनी सांगितले. या देखाव्यांमागे मंडळाचे अध्यक्ष भीमराव शिखरे यांची संकल्पना असल्याचेही त्यांनी अधोरेखित केले. तसेच हे देखावे आणि यांची माहिती देण्यासाठी मंडळामध्येच प्रोजेक्टर लावून विशेष व्यवस्थाही करण्यात आली आहे.